तुक्याला सोबत कराल का? आम्हाला घरदार नाही होय? येळ नाही काळ नाही, कवा बी बसतो ध्यानाला. येडा झालाय त्यो.
ते बघा आला. ए ए तुक्या, माझा बैल कुठं आहे?
मालक, खरंच सांगतो, बैल साप चावून मेला. या मंडळींना विचारा.
ए काय बी सांगू नकस. माझा बैल तुला धडधाकड दिला होता. तुझ्याच पोटात काहीतरी काळं पाप आले. माझा बैल नेऊन बाजाराला इकलेला दिसतोयस तू. माझा मला बैल दे, नाहीतर मी लय वंगाळ माणूस आहे.
मालक, खरंच सांगतो, बैल साप चावून मेला. पाहिजे तर माझा बैल घेऊन जा.
ए तुझा बैल काय जाळायचा आहे का? मला माझा बैल पाहिजे. तुझा नेऊन बांध तिकडे गोट्यात.
तुका दादा, यांचा बैल गोठ्यात बांधलाय.
काय असं कसं होईल?
पहा,
माझा बैल तर साप चावून मेला.
हो,
हीच आहे पांडुरंगाचीच.
गावला ना हो तुमचा बैल? घ्या तुमचं जनावरांना, निघा इथून. उगा वांगाळ बोलत बसू नका माझ्या धन्याला.
तुकोबा, तुकोबा राया, मी आपल्याला ओळखलं नाही. आपला अधिकार मोठा आहे. माझ्याकडून चूक झाली, मला क्षमा करा.